नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आज दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केला. गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी हे चार प्रमुख जातीवर लक्ष केंद्रित करण्यावर ठाम विश्वास ठेवते असे प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन यांनी आज संसदेत चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पाच्या सादरीकरणादरम्यान केले. या अर्थसंकल्पामध्ये असे ठोस काही शेतकऱ्यांच्या हाती लागले नाही. ज्यांच्या गरजा, त्यांच्या आकांक्षा आणि त्यांचे कल्याण हेच सर्वोच्च प्राधान्य आहे. ज्यांच्या प्रगतीवर देशाची प्रगती अवलंबून आहे, हे चार वर्गाच्या राहणीमान सुधारण्यासाठी सरकारची मदत आवश्यकता असते आणि त्यांना पुरवण्यात येते. त्या सक्षमीकरण आणि कल्याण देशासाठी प्रगतीपथावर नेण्या प्रगतीपथावर नेईल असा विश्वास या अर्थसंकल्पावेळी त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या घोषणा केल्या त्या बघूयात. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार आहे. पी एम किसान योजनेतून अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत देण्यात आली. त्यांना थेट त्यांच्या खात्यावर हे अनुदान देण्यात आलेले आहे. तसेच चार कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा झालेलं आहे. पंतप्रधान मत्स्य प संपदा योजनेला प्रोत्साहन देण्याची घोषणा त्यांनी यावेळेस केली. आणि चौथं आहे, नॅनो युरियाच्या यशानंतर आता नॅनो डी ए पीचा प्रयोग करण्यात येणार आहे. तसेच शेतीसाठी आधुनिक साठवणीकरता आधुनिक साठवणूक यंत्रेवर भर देण्यात येणार आहे. तर ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य वाटप करण्यात आलं. तर नऊशे तीनशे नव्वद कृषी विद्यापीठ सरकारनं सुरू केलीत. तेलबियासाठी देश आ आत्मनिर्भर व्हावा, तसेच भुईमुंग लागवडीलाही यामध्ये प्रोत्साहन देण्यात येणार आहे. भारतामध्ये सरकार पाच इंटिग्रेटेड अक्वा पॉवर्स पॉक्स उघडणार असल्याची घोषणा या अंतर अर्थसंकल्पनात केलेली आहे. महिलांसाठी या बजेटमध्ये खास काय आहे? गेल्या दहा वर्षात महिला सक्षमीकरणावर भर दिलेला आहे. महिला सुरक्षेसाठी महत्त्वाचे पाऊले. तिहेरी तलाक हा मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय. पी एम आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात सत्तर टक्के महिलांना घरे देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नऊ कोटी महिलांना उद्योजातील देशाच्या जडणघडणीत योगदान आहेत. आता गरिबांना काय मिळणार आहे? देशातील मध्यमवर्गीय घरांसाठी नवी योजना. जे लोक चाळी अधिकृत तसेच झोपडपट्ट्यामध्ये राहतात त्यांचे स्वतःचे घर होण्यासाठी प्रयत्न. एक कोटी गरिबांना तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज ते चौदा गटाच्या मुलींचे गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये यासाठी लसीकरण करणार. आयुष्यमान भारत योजनेत सर्व आशा आणि अंगणवाडी सेविकांना मिळणार आहेत. तर तरुणांना काय भेटणार आहे? तरुणांना काय तर डाटा आणि नवीन तंत्रज्ञानामुळे उद्योग आणि आयुष्यामध्ये वेगाने बदल होत आहेत. या तंत्रज्ञानाचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या अर्थसंकल्पामध्ये ठोस काही शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी काहीच नाही आहे. नुसतं आशा दाखवली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काल आपण व्हिडिओ बनवला, त्यामध्ये की पी एम किसानचा जो आप दोन हजाराचा तो आता चार हजार होईल किंवा तीन हजार होईल. त्यामध्ये भ्रमनिराशा झालेली आहे शेतकऱ्यांची. जर तुम्हाला माहिती आवडली, बजेट आवडलं तर नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.